नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज झालेल्या चोराडे दुसाबैल मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी मल्हार. प्रवीण दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
अ, जीवन ड्रायव्हरचा सुंदर आणि आपला मल्हार होता आणि अ, दोन दिवसापूर्वी पायऱ्या झाला. आज चांगली गाडी पळाली. सगळ्या चांगल्या गाड्यांमध्ये आज एक नंबरची मानकरी ठरली.
अं, काय सांगाल, अं, कितव्या गटात पडली?
गाडी पंचवीसाव्या गटात पळली. आठ नंबर सेमी दोन नंबर तासावर पळली. फायनलला तीन नंबर तासावर पळली. असं वाटत होतं तीन चार नंबर होईल. बैलांनी आज एक नंबर केला. बऱ्यापैकी आज अ, दिवस आता चांगला होता आमच्याकरता, कारण की एवढ्या टॉपच्या गाड्यांमध्ये एक नंबर करणं आत्ताच्या ह्या युगात हे सोपं राहिलेलं नाही. त्यातल्या त्यात सगळ्यांचा आशीर्वाद एक नंबर झाला.
ही फाटी तुम्हाला लकी म्हणायला लागेल, काय सांगा त्याविषयी?
ही फाटी लगी आहे, इथं मैदानं चांगली होत्यात आणि बऱ्यापैकी ह्या भागात आमची लोकांची खटाव तालुक्यात अं, इथे आसिफ मुलांनी झाले, चेअरमन झाले चोराडचे, फौजी झाले, आमचे चांगले संबंध आहेत आणि मैदानं इथले रास्त होत्यात. मैदानं रास्त झाल्यानंतर यायला काय हरकत नाही.
आज अं,
मैदान उजाडाची फायनल होती, पडतं आम्हाला लांब, पण मैदान चांगले होते ना. आम्हाला ही फाटी लगी. आम्ही दरवर्षी पंधरा वीस पंधरा वीस मैदान इकडे खेळतो पावसाळ्यात.
आणि जो बैल आणेल तो गुलालातच राहतो या फाटीवर.
इथं कुठलाही बैल आणला तरी आमचा गुलाल जातो. अं, बुलेटनी एक नंबर केलता, त्याच्यानंतर आता परवा दिवशी आम्ही दोन नंबर केला, आज एक नंबर केला. कंटिन्यू ह्या फाटीवर आमची बैल गुलालात राहतात.
अं, मल्हारविषयी काय सांगाल, कुठली खरेदी आहे काय?
आम्ही छत्रपती संभाजीनगरमधनं घेतला होता. दोनदा तीच होता, असाच घेतला होता, म्हणजे कोराच कोंड घेतला होता, न पळावता. पण अं, त्याची व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला पास पडला. आम्ही त्याला छत्रपती संभाजीनगरवरून खरेदी केला.
अं, कशी खरेदी झाली, म्हणजे कुणा कुणाकडनं घेतलेलं आहे?
तर मालकाचं नाव मला सांगता नाही यायचं, पण संभाजीनगरवरून घेतलेला आहे.
म्हणजे मैत्रीतल्या मैत्रीत.
मै हा मैत्रीतल्या मैत्रीत हे काय तिकडे बी गेलो ना आम्ही, त्यांनी मोबाईलवर शूटिंग पाठवल्या. त्यांनी म्हणले "आ, विश्वासाने घेऊन जावा. त्यांनी एकदम मोकळ्या मनाने आम्हाला दिला, आम्ही आणला तो आम्हाला सारखं. आणि त्याच्यात हॅट्रिक झाली. अं, शेनवडी इथं पाऊस पडलेला, शेनवडीच्या मैदानात एक नंबर केला. परत आज दोन नंबर केला आणि आज एक नंबर केला.
आज एक नंबर. अं, काय सांगाल, मल्हारला कसं ट्रेनिंग दिलेलं म्हणजे ग-
मल्हारला आम्ही ज्यावेळेस पहिल्या अड्ड्यात पळावला त्यावेळेस आम्हाला कळलं की हा खोंड कुठंतरी आपलं नाव करू शकतो. त्याच्यामुळे आम्ही त्याला चांगल्या नियोजनात काढत गेलो. जसं चांगल्या नियोजनात जसा बैल घालन तसा तो बैल त्या बैलाला चिटकून पळतो, म्हणजे बैलाला कमी वगैरे पडत नाही. म्हणजे वरचा बैल घालत तसा बैल त्या त्याच्या पद्धतीने पळतो, म्हणजे बैल कमी वगैरे पडत नाही वरचा बैल घातला तरी.
आणि आता तुमच्याकडे आल्यापासून किती मैदान आहे आता मल्हारचं?
आमच्या गावाल्यापासून तिसरं मैदान आहे, सलग तीन मैदान गुलाला ते.
सलग तीन मैदान.
सलग तीन मैदान गुलाला ते, तिसरं मैदान आहे.
म्हणजे एक अं, मल्हारचं लकच म्हणायला लागेल किंवा
हॅट्रिक हॅट्रिक केली. मल्हारचं लक आणि आमचं पण लक म्हणलं पाहिजे की मल्हार आमच्या दावणीला आला आणि दावणीचा गुलाल परत पुन्हा एकदा हाय त्या ह्याच्यावर चालू राहिला. आणि आमचा बुलेट आहे तो कंटिन्यू राहतोच.
त्याच्यानंतर आता मल्हार आणि त्याच्यानंतर आता परत एक नवीन खरेदी केलेली आहे रायफल म्हणून, तो पण कोंड दुसरा आहे, पण तो बी चांगला पळतो. आज पहिलंच मैदान आहे, जरा अंदाज नाही लागला, पण तो पण कोंड एक नंबर मध्ये पळणार.
अं, मल्हारविषयी काय सांगाल, म्हणजे काय काय बुलेटचे काय गुण दिसतात त्याच्यात?
बुलेट बरोबर पळला ना तिथंच तो जिंकला, कारण की बुलेट बरोबर पळणं सोपं नाही. तिन्ही फेरं बुलेट बरोबर त्यो ते बुलेट एवढ्या स्पीडनी पळला आणि बुलेटचा त्याच्यावर आशीर्वाद आहे. बुलेटचा तसं म्हणलं तर शंभूबाजी ग्रुपवर बऱ्यापैकी आशीर्वाद आहे, पण त्याची सेवा केल्यामुळं कुठंतरी आम्हाला बाकीच्या बैलांमध्ये यश भेटते आम्हाला. बुलेटच्या आम्ही आजारपणात जे आमची लक्ष्मीच म्हणतात सगळी त्यांना संघर्ष होता म्हणून त्याच्या पावलावर हा पाऊल ठेवून चालला आता.
मल्हारचं काय बघून म्हणजे पुढचा अं, पैरा अं, काय बघून करताय, काय सांगाल त्याविषयी?
बैल दोन्ही खांदी बाहेर न पळतो. आता जीवन ड्रायव्हर यांच्या यांनी बैलांनी एक नंबर केला आणि त्याच मैदानात आम्ही दोन नंबर केला. त्यांना फोन केला, ते हा म्हणले.
जीवनदादांविषयी काय सांगाल?
जीवन ड्रायव्हरचा अनुभव आहे. आम्ही आता फायनलला म्हणत होतो बैल उजवीने झोपायचा नाही म्हणला, डावीने झोपला तर आपला एक नंबर होऊ शकतो. मग आता त्यांचे दिवस आपल्यापेक्षा जास्त गेलेले आहे खेळात. आपण तरी आपण बी कुठंतरी मोठ्या माणसांच्या शब्दाला मान ठेवावा लागतो, कारण की आपल्यापेक्षा त्यांनी बैलगाडा क्षेत्रात भरपूर पावसाळे जास्त खाल्लेले आहे. आम्ही त्यांच्या शब्दाला मान ठेवला आणि आम्ही म्हणत होतो उजवीने झोपायचा, तो म्हणला डावीने झोपायचा, मग आम्ही डावीने झोपला. जसं त्यांनी सांगितलं तसं झालं, म्हणजे त्यांचा अनुभव कामाला आला.
एक अं, अनुभव पण अं, महत्वाचा असतो या क्षेत्रात. म- नुसतं म्हणजे बैल पळ- पळून चालत नाही स
निस्ता बैल निस्ता बैल घेऊन मैदानात येऊन काही फायदा नाहीये, कुठंतरी अभ्यास केला पाहिजे आणि त्या अभ्यासाच्या जोरावर तुम्ही काहीतरी साध्य करू शकता. नुसतं आई यायचं, पळवायचं, घरी जायचं, त्याला काय मजा नाहीये. कुठंतरी मोठ्या माणसांचं शिकवण आपण घेतली पाहिजे, ऐकलं बी पाहिजे.
आणि ऐकलं पण पाहिजे.
माझा हट्ट होता उजवीचा, पण ते म्हणले नाही डावीने झोपायचा, पण त्यांचा अनुभव कामाला आला ना, आज एक नंबर झाला. आज एवढे एक नंबरच्या सगळ्या टॉपच्या म्हणजे महाराष्ट्रातले टॉप टेन मधली चार बैल आज त्या फायनल मध्ये पळत होती. त्यांच्यामध्ये आपण एक नंबर करणं म्हणजे आमच्यासाठी लय गर्वाची गोष्ट आहे. आज
आणि आता इथनं मल्हार तुमचं म्हणजे शंभू बाजू ग्रुपचं नाव पुढं करणार.
कंटिन्यू हा खोंड आमचं नाव करणार पुढं, कारण की त्याच्यामध्ये ते गुण आहेत. कारण की बैल आज बी चांगलाच पळाला, गटाला थोडा हे करतो, सीमेला त्यापेक्षा जास्त पळतो. फायनलला त्याला सांगितलं होतं ड्रायव्हरला सुद्धा की सीमीच्या आणि गटाच्या अंदाजावर जाऊ नको, बैल डबलच पळणार. तर बैलाने आज फायनलला बी करून दाखवलं.
आणि जीवनदादांचा शिष्यच आहेत भैया ड्रायव्हर ते.
एक नंबर गाडी आणली, पोरगा लय पुढे जाणार. म्हणजे आता नवीन नवीनच गाडी आणायला लागलेला आहे, पण गाडी जुळून घेणं, पुढं आणणं, पुढच्या हिश्यात गाडी व्यवस्थित काढून घेणं, मस्त गाडी आणली त्या पोरांनी आज.
आणि
आणि त्याला आम्ही गाडी चांगली आणल्यामुळं त्याला आज गदा गिफ्ट दिली आम्ही, त्या पोराला गदा गिफ्ट दिली.
त्याला म्हणजे म्हणजे कमी वयात ना नावा रुपयाला आणलाय आणि जीवनदादांचा पण अनुभव अ, अ, हे करून
जी जीवनचा त्याच्या पाठी वाहत असेल तर तो पोरगा लय लांब जाणार.
कारण की त्याच्यामध्ये ती कला आहे.
म्हणजे त्यांचा पण अं, म्हणजे सुंदर पण त्यांना म्हणजे जास्त पळतोय आज, अं, मल्हार पण पळलाय.
मला नाही काय ड्रायव्हरच्या हातात कला असला तर आमचा ड्रायव्हर आहे संतोष ड्रायव्हर, आमची दहा पंधरा हा होते, पण ते म्हणले होते आमच्या ड्रायव्हरने गाडी आणणार ना, आमचे ड्रायव्हर कंटिन्यू असतात.
ते पण अं, होते मैदानात पण अं,
ड्रायव्हरच्या हातात कला पाहिजे आणि ड्रायव्हर एकनिष्ठ पाहिजे. आता आज एक इकडे उद्या एक इकडे, त्यात काय मजा नाही. ड्रायव्हर एकनिष्ठ आणि चांगले असल्यानंतर यश हमखास भेटतं. लेट भेटलं तरी पण भेटतच.
संतू दादा काय म्हणले आज?
संतोष काय नाही होता आज, अं, त्याला कालच सांगितलं होतं त्यांची गाडी आणणार आहे त्यांचा ड्रायव्हर, तरी पण त्याला म्हणलं ये तू, कारण की आमच्या काय असं नाही की ड्रायव्हरला दुसऱ्या गाडी असेल तर आम्ही कंपल्सरी आमचा ड्रायव्हर बोलावतोच. काय गाडी हाणू नाही हाणू, शेवटी आपल्या पैसे दहा वर्ष आहे तो गाडी आणतोय, दहा बारा वर्ष आहे, त्याच्यामुळं त्याला बोलवणं पण आपलं काम आहे. त्याच्यामुळे तो दिवसभर होता, स्वतः राहायला सोडायला तोच होता.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वर्षास मल्हारला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.